स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आज आहे कार्तिकी अमावस्या. कोणी म्हणाले, कोणी मार्गशीर्ष महिन्यातली चालू झालेली अमावस्या म्हणाले. म्हणजे आता काही समजना झाले काय करावं ते. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही बघा आता काय म्हणते मी. हे बघा, हे मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला हे हे अमावस्या हा. म्हणजे आता मार्गशीर्ष महिना, कार्तिक महिना संपून इथं कार्तिक महिना संपत आहे. हे का, हे कार्तिकी. तर काही बायका इथंच उपास धरले आता. तर हे अमावस्या आहे आणि नंतर उद्यापासून 21 तारखेपासून मार्गशीर्ष महिना लागणार आहे. तर काही बायांनी इथंच गुरुवार धरले आता श्री महालक्ष्मीचे. आणि असं बी आहे. आणखीन बघा, हे पहिला गुरुवार 27 तारखेला येईल आहे. तर संत रोहिदास पुण्यतिथी, संत महाराजांची पुण्यतिथी आहे, रोहिदास महाराजांची. ह्या पण दिवशी खूप छान आलेला आहे गुरुवार. आणखीन हे बघा, दुसरा गुरुवार इथं 4 तारखेला आलेला आहे, श्री दत्त जयंती पौर्णिमा. खूप छान आला आहे हे पण गुरुवार. आणखीन 11 तारखेला एक गुरुवार आलेला आहे. आणखीन 18 तारखेला एक आलेला आहे, ते पण खूप छान आला आहे, शिवरात्री दिवशी आलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार कोण कोण 20 तारखेला धरले. आणखीन हे का बघा, इथं 20 तारखेला कोण कोण गुरुवार धरले. आणि मी तर आज नाही धरायला. हे बघा, मी पुढलाच गुरुवार धरणार आहे. म्हणजे कशामुळं सांगते माहिती आहे का, इथं मार्गशीर्ष महिना इथं चालू झालेला आहे. हो का, मार्गशीर्ष महिना 2025मधला आहे. आणखीन हे 20 तारखेला अमावस्या आहे आणि इथं कार्तिक आहे, त्याच्यामुळं हे दिवस धरण्यात नाही आला. हेच मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस धरून मी 27 तारखेला गुरुवार धरणार आहे पुढला यायचा. तर कोण कोण माझ्या बहिणींनो, मैत्रिणींनो, कोण कोण अरे गुरुवार धरले सांगा आज 20 तारखेला. आणि कोण कोण नाही धरलं त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा. आणि हे छान असं ड्रेस आलेला आहे, फ्लिपकार्टहून आला आहे. आणखीन मला तर खूप आवडला आहे. हे बघा, वन्नी तर खूप छान आहे, मस्त आहे.
हो का, हे वन्नी आहे, खूप छान आलेली आहे. मला जशी पाहिजे होती तशीच आलेली आहे. हो का, खूप मस्त आली आहे. आणि हा ड्रेस आहे बघा. आणि ह्यामध्ये अशी पॅन्ट आहे पिवळ्या कलरची आणि कपडा पण खूप छान आहे, मस्त आहे. तर कोणाकोणाला आवडला आहे त्याने नक्की कमेंटमध्ये सांगा. हो का, मस्त आहे, एकदम छान आलेला आहे ड्रेस. हो का, वन्नी पण खूप छान आलेली आहे. आणि कोणाकोणाला आवडला त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे ड्रेस कसा शिवून घेऊ ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आणखीन आपल्याला आता ब्लाऊज शिवायला जायचं आहे. हे बघा, तर मी एक ब्लॅक कलरचं शिवणार आहे आणि ही साडी आहे. हे बघा, हे या साडीवर मी ब्लाऊज शिवणार आहे छान प्रकारे मस्त. हे ब्लाऊज आहे. हे का, आता शिवायला टाकायला जायचे आता आपल्याला. आणि त्याच्यावर हे एक अस्तर आहे. हे का, आणि हे बेताला आहे. तर आपण बघूया चला आता. आणि हे ब्लाऊज पण आता आता आपल्याला लग्नाला जायचे, त्यामुळं ब्लाऊज शिवायला टाकायचे. आणि हे ड्रेसचं नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला का कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळन की मी आत्ताच नाही टाकणार ड्रेस शिवायला. तुम्ही कमेंट करून सांगा मी कसा शिवून घेऊ. नंतर मग मी कमेंट वाचून शिवायला टाकते. आणि हे बघा किती मस्त असं बॅगा आल्या आता. आज दारावर बॅगा आल्या होत्या, तर मी 2 बॅगा घेतले. 50-50 रुपयाला एक दिलेली आहे. आणि हे पण खूप छान आहे, मस्त आहे. हो का, डिझाईन पण खूप छान आहे आणि कपडा पण खूप छान आहे. आणि डब्यासाठी बॅग आहे. हो का, म्हणलं दीदीच्या पप्पाला देव डब्याला. हो का, हे एक आहे आणि हे एक कलर आहे. हे ग्रे कलर आहे. हो का, आणि कपडा पण खूप छान आहे, मस्त आहे. आणि हे मेहंदी कलर आहे, फिक्का मेहंदी कलर आहे, खूप छान आहे. हे पण दोन्ही पण कलर आवडले, त्याच्यामुळं मी दोन्ही पण घेतले कलर. चला, तरी आम्हाला पटकन कमेंटमध्ये सांगा माझ्या बहिणींनो आणि मैत्रिणींनो, मी ड्रेस कसा शिवून घेऊ का नाही नक्की, आणि छान आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखीन गुरुवार तुम्ही कधी धरला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले मैलारचे, परत नरसिंहाचे, श्री नरसिंहाचे व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबवर, तर तुम्ही नक्की बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा आमचे देवदर्शनाचे. चला मग सगळ्यांना आता बाय.